नमस्कार विद्यार्थी आणि पालक हो, Ganraj Computers, Main Road, Rajur Ganpati येथे आणि टायपिंग कोर्सेससाठी 2025चे नवीन प्रवेश आता सुरू झाले आहेत. आजच्या डिजिटल युगात संगणकाचं ज्ञान हे करिअरमध्ये पहिले पाऊल आहे आणि हे पाऊल तुम्ही योग्य ठिकाणीच टाकायला हवं. गणराज कम्प्युटर्समध्ये इथे तुम्हाला मिळत अनुभवी आणि प्रमाणित शिक्षक, आधुनिक संगणक लॅब, प्रॅक्टिकल बेस्ड ट्रेनिंग, परीक्षा तयारीसाठी स्पेशल सेशन्स, वैयक्तिक मार्गदर्शन मध्ये Word, Excel, PowerPoint, internet, email, digital सेवा सगळं अगदी सोप्या पद्धतीने शिकवले जाते. टायपिंगमध्ये मराठी व इंग्रजी दोन्ही भाषेचे वेग वाढवणारे प्रॅक्टिस सेशन्स आणि परीक्षा तयारी दिली जाते. आजच प्रवेश घ्या आणि आपल्या डिजिटल करिअरला नवीन दिशा द्या. अधिक माहितीसाठी संपर्क: Ganraj Computers, Main Road, Rajur Ganpati. Mobile number 9588619233.